मराठी मनोरंजन विश्वावर आज शोककळा पसरली आहे. वादळवाट फेम अभिनेते डॉक्टर vilas ujawane यांचं निधन झालं आहे. त्यांच्या निधनाने कलाकारांसह चाहत्यांमध्ये दुःखाची लाट पसरली आहे. अभिनेते vilas ujawane हे मराठी मालिका, सिनेमा आणि हिंदी मनोरंजन विश्वातही झळकले होते. काही वर्षांपूर्वी त्यांना ब्रेन स्ट्रोक हा गंभीर आजार झाला होता. योग्य उपचार आणि प्रचंड मनोबल याद्वारे त्यांनी या आजारावर मातही केली होती. मात्र नंतर हृदयासंबंधी विकार झाल्याने पुन्हा त्यांची तब्येत खालावत गेली. अखेर शुक्रवार 4 एप्रिल रोजी मीरा रोड येथील खासगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या 61व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि एक मुलगा आहे. अभिनेते vilas ujawane यांना 2019 साली ब्रेन स्ट्रोक या आजाराने ग्रासले. त्यांना ठाण्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे त्यांना उपचार दिले गेले. मात्र उपचारासाठी लागणारा खर्च हा वाढतच गेला आणि त्यांच्याजवळ असलेली जमापुंजीही संपली. त्यानंतर 2022मध्ये त्यांच्या मित्रांनी फेसबुक पोस्ट करत इंडस्ट्रीतील सर्व कलाकारांना, संस्थांना आणि चाहत्यांना आर्थिक मदतीचं आवाहन केलं होतं. त्यानंतर ते आजारातून बरेही झाले. त्यांनी पुन्हा कमबॅक केलं होतं. कुलस्वामिनी या मराठी सिनेमात त्यांनी काम केलं. 26 नोव्हेंबर या मराठी सिनेमातही त्यांनी भूमिका साकारली आहे, जो लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. पण त्याआधीच vilas ujawane यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने मनोरंजन विश्वातून शोक व्यक्त केला जात आहे. vilas ujawane यांचा जन्म नागपूरमध्ये झाला होता. नागपूर विद्यापीठातून त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेतलं, पदवी मिळवली. मात्र त्यांना अभिनयाची प्रचंड आवड होती. शालेय जीवनातूनही त्यांनी नाटक, एकांकिकांमध्ये सहभाग घेतला होता. त्यामुळे कला ही मूळतःच त्यांच्या अंगी होती. पुण्यात स्थलांतर केल्यानंतर तिथे व्यावसायिक रंगभूमीवर ते काम करू लागले. अन्यायाला फुटले शिंग या नाटकातून त्यांना पहिलं मोठं यश मिळालं. नंतर मुंबईत येऊन त्यांनी मनोरंजन क्षेत्रात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. अनेक व्यावसायिक नाटकांमध्ये त्यांनी कामं केली. शुभम भवतु हा त्यांचा डायलॉग जनमनात लोकप्रिय झाला. चार दिवस सासूचे, वादळवाट, दामिनी यांसह अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये त्यांनी सहज सुंदर अभिनय केला. हिंदी सिनेमांमध्येही त्यांनी काही भूमिका साकारल्या. त्यांनी आजवर 110 सिनेमे तर 140हून अधिक मालिकांमध्ये काम केलं. असा त्यांचा कलाविश्वातला प्रदीर्घ प्रवास राहिला आहे. त्यांनी सकारात्मक भूमिकांसह खलनायकाच्या भूमिका देखील अगदी लीलया साकारल्या. आज शनिवार 5 एप्रिल रोजी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मनोरंजन विश्वातून सर्व कलाकारांनी अभिनेते vilas ujawane यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. vilas ujawane हे कलाकार म्हणून जितके मोठे होते तितकेच ते माणूस म्हणून देखील समृद्ध होते, अशा प्रतिक्रिया कलाकारांकडून येत आहेत. मनोरंजन विश्वाला आपल्या अभिनयाने समृद्ध करणाऱ्या आणि प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करणाऱ्या अभिनेते डॉक्टर vilas ujawane यांना Lokmatfilmyकडून भावपूर्ण श्रद्धांजली.